बुद्धिवंत संगमनेरकरांचं ज्वलद व्यासपीठ न्यूज बेगमपुरे आवाजमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. बघूया आजचे वृत्तांत. बुद्धिवंत संगमनेरकरांचे ज्वलद व्यासपीठ न्यूज बेगमपुरे आवाजमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. बघूया आजचे वृत्तांत. अकरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी संगमनेर शहरातील दिल्ली नाका परिसरात जमजम पान स्टॉल शेजारी जागेच्या वादातून दोन गटात रॉडने जोरदार हाणामारी झाली. या घटनेत तौसिफ अन्सार शेख आणि अरबाज एजाज शेख गंभीर जखमी झाले. त्यांना तात्काळ नाशिक येथे हलवण्यात आले असून त्यांच्यावर सध्या उपचार सुरू आहे. संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी पूर्ण व्हिडिओ नक्की पहा. आपण बघत आहात NEWS BA Sangamner.